नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकवीस, बावीस आणि तेवीस मे दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पुन्हा अवकाळी वादळी पाऊस, काही जिल्ह्यात जोरदार तर काही भागामध्ये हलका मध्यम तर काही भागात तुरळक ठिकाणी गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर या बदलत्या वातावरणामुळे नुकताच अवकाळी वादळी पावसाचा जोर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यातून कमी झाला असून काही भागामध्ये अजूनही अवकाळी वादळी पाऊस, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मध्यम हलका तर काही भागात अचानक जोरदार बघायला मिळत आहे. तर एकवीस, बावीस आणि तेवीस मे दोन हजार चोवीस या तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले असून या तारखेला बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढत जाऊन चक्रीवादळामध्ये रूपांतर होणार आहे. तर या वादळाची तीव्रता वाढत असताना महाराष्ट्र तसेच आसपासच्या राज्यामध्ये अवकाळी वादळी पाऊस, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर एकोणीस मे दोन हजार चोवीस या तारखेला अंदमान निकोबार बेटावर मान्सून दाखल झाला असून तमिळनाडू आणि कोमोरीनपर्यंत मान्सून पोहोचला आहे आणि मान्सूनला पुढे सरकण्यासाठी अजूनही पोषक वातावरण सक्रिय आहे. त्यामुळे मान्सून केरळमध्ये एकतीस मे दोन हजार चोवीस या तारखेला पोहोचण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकवीस, बावीस आणि तेवीस मे दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे अधिक पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक आणि गोवा राज्याची किनारपट्टी या परिसरात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. आसपासच्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आणि आंध्र प्रदेशाचा दक्षिणी परिसर, कर्नाटक, गोवा राज्याचा पश्चिमी परिसर या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यासह राहील. नेल्लोर, विजयवाडा इकडे जोरदार स्वरूपात राहील. बल्लारी, हैदराबाद आसपासचा परिसर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागाकडे जोर वाढलेला असून विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम, जगदलपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा हलका मध्यम राहील. कोलकातालाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागात जोरदार पावसाचा अंदाजा विजांचा कडकडाट वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. इतर भागातही हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसात राजुरा, बदलापूर, चंद्रपूर, कुगस रोड, वणीकायर इकडे हलका मध्यम राहील. कजवालीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. आष्टी आणि सोनापूर, शिरपूर, खेडगावलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात मोरली, कुटवाडा आसपासचा परिसर हलका पाऊस राहील. वरोरा, चारगोपिकी, चिमूर उत्तर भागात जोर जास्त असून इतर भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात मूल, सावली, चामोर्शी, घोट इकडे जोरदार स्वरूपात राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजुंडला मध्यम पावसाचा अंदाज पश्चिम आणि दक्षिण भागात असून इतर भागात हलका पाऊस राहील. धनोरा, मुरमगाव, नाटेचौक, चुरमुरा, अरमोरी, मालवेरा, कुरखेडा, बालिटोला या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस विजांच्या कडकडाटाचा राहील. राजोळी, वलनी, सिंदेवाही, देसिंग, दिगोरी, किमटेमेदा हलका मध्यम राहील. कोलेगाव, बोंडगाव, चिंचकर, मार्कासा या भागात हलका पाऊस राहील. गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, साखरीटोळा, गोरेगाव, आमगाव हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. तुमसर, तिरोडा, चांगझरी इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, वारासिवनी हलका मध्यम पाऊस या भागात असणार आहे. तर भंडारा जिल्ह्याकडे दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्राणी, कोलेगाव हलका मध्यम राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर इकडे हलका मध्यम राहील. भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंधारी, मंगरुळी हलका मध्यम पाऊस राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी मध्यम पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी या परिसराकडे बघायला मिळणार आहे. बुरीकोकाटे, कुडाली, डोरली, कमळेश्वर तसेच उमरी, सावरनेर, बडेगाव, बिचवा हलका पाऊस या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, तुळजापूर, बारबडी हलका राहील. देवळी, कोल्हापूरले हलका राहील. जोरदार पावसाचा अंदाजा हिंगणघाट, वडनेर, वाडकी पुणे, राळेगाव, दुर्गपिंपरी आणि आसपासचा परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे लगतचा परिसर पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, करंजी, मोहडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्णी हलका पाऊस या भागात राहील आणि बहुतांश ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. तर कमी पावसाची शक्यताही अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या भागामध्ये कमी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्यात हलका मध्यम पाऊस वाशिम, रिठाड, मालेगाव या परिसरात राहील आणि बुलढाणा जिल्ह्याकडे साप्तगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार या भागातही हलका पाऊस बघायला मिळणार आहे पुढील तीन दिवसामध्ये. तसे नांदेड भागालाचाही उत्तर पूर्व परिसर हलका पाऊस राहील. तर खोंडलवाडी, धर्माबाद आसपासचा परिसर हलक्या पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रुदूर आणि बनसवाडा, रुदूर इकडे हलका मध्यम पाऊस राहील. उदगीर, मोरकी, श्रांतपाल, लातूर, औसा, बर्दापूर, अहमदपूर इकडे ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. हलसी, भालकी, बीदर, हिलखेडा आसपासचा परिसर, औराद शहाजानी या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे आणि तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये तुळजापूर, धाराशिव, वरबंग, पानेगाव, बार्शी हलका पाऊस राहील. कळंब, तारखेड, भुमले हलका राहील आणि बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा आसपासचा परिसर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. पुढील तीन दिवसामध्ये वारे वाहतील, मात्र पावसाचा जोर कमी असणार आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात अंशतः ढगाळ स्थिती राहील, पावसाचा जोर फारसा नाही. नाशिक, पालघर इकडे पावसाचा जोर कमी राहील आणि मध्य महाराष्ट्र, पुणे, अहमदनगर या भागातही ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस असणार आहे. तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये कर्जत, जामखेड, काडा, आष्टी, अहमदनगर इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. तर पुणे जिल्ह्याकडे पुणे, धायरी, शिवापूर, लवासा, जिटे, सौंदगर, आंबेकळवण हलका पाऊस राहील. रायगड जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे जोर कमी राहील. खोपोली कसमातले हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे लगतचा परिसर बघितला असता सासवड, जेजुरी आसपासचा परिसर, महाबळेश्वर, महाडवर्धन, गोरेगाव हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याकडे पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे, खेड, चाकदेव, सातारा आणि कोरेगाव, मोल, दिक्सल, निंदाल, देववाडी, लाटे, पलटण, बारामती या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मध्यम पावसाचा अंदाज कोयना, पटण, मेढा, उडाले, माकंजन या परिसरात राहील. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकरूड, जुजबील, किनी, कोडाली आसपासचा परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिणेकडे आणि पश्चिमेकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जसे राजापूर, रेपटण, रत्नागिरी जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ हलक्या पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील.
राधानगरी, पोंडा, कणकवली आणि गारगोटी, कापसी, कडेगाव, पटेगाव, वायगणी, पुईपकासल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अजरा, नेसारी, अड्डाला, सांगेश्वरा, कुरणवाडी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगिले जोरदार स्वरूपात राहील. तसेच रायबाग, हिडकल, शिरगोपी, कुडाची, सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, किरंगी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तासगाव, आष्टा, देसिंग, कोची, धागलपूर, बिलर्जत, अथणी, अडाली, तेलसंग या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे घेरडी, चिनके, आटपाडी, दिघाची, भालवानी, पंढरपूर आसपासचा परिसर, म्हसवड, अकलूज, माळशिरस या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. शेतपल, अंगार, भीमले, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगाव, मोल या भागात हलका पाऊस राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट आणि आसपासचा परिसर, शंख, झालकी, दुधानी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातही किनारपट्टीकडे जोर कमी राहील, मात्र बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, वायगणी, पोईपकासल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वेंगुर्ला, अरोस, पारसेम, अल्रोणा तसेच बेळगाव, बाची, आंबोली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पणजी, पडला, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.